नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिरेखेबद्दल बोलणार आहोत जिच्याबद्दल खूप लिहिलं गेलंय, पण कदाचित तितकंच गैरसमजाने. गणिका.
हो.
आपल्याकडे जे ऐतिहासिक पुरावे आहेत, काही नोंदी आहेत, त्यातून गणिकेची खरी ओळख काय होती, तिचं महत्त्व काय होतं, हे जरा समजून घेऊया.
अगदी. कारण गणिका आणि वेश्या हे शब्द अनेकदा एकाच अर्थाने वापरले जातात.
बरोबर.
आणि तोच मोठा गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे.
खरं तर गणिका ही केवळ विक्रीसाठी असलेली स्त्री नव्हती. ती अं, ज्ञानी होती, कलावंत होती आणि मुख्य म्हणजे स्वतंत्र होती.
हं, तर मग सुरुवात तिथूनच करूया. म्हणजे अगदी प्राचीन भारतात वसाहतपूर्व काळात गणिकेचं नक्की स्थान काय होतं?
प्राचीन भारतात म्हणजे बघा, मौर्य काळ असेल, गुप्त काळ असेल, या काळात गणिकांना समाजात एक चांगलं अधिकृत स्थान होतं.
अगदी राजदरबारात सुद्धा.
राजदरबारात म्हणजे त्यांचं काम काय असायचं? फक्त मनोरंजन?
नाही नाही, फक्त मनोरंजन नाही. त्या कलाकार होत्याच, पण त्यासोबत सल्लागार म्हणून, काही ठिकाणी तर गुप्तहेर म्हणूनही त्यांचं महत्त्व होतं. अर्थशास्त्रासारख्या ग्रंथात याचे स्पष्ट उल्लेख आहेत.
अच्छा.
आणि त्यांना चौसष्ट कलांमध्ये पारंगत मानलं जायचं. म्हणजे काय म्हणतात त्याला, अ, चातुषष्ठी कला.
हो, ऐकलंय. यात गायन, नृत्य, चित्रकला तर आलंच.
हो, पण एवढंच नाही. काव्यशास्त्र, नाट्यशास्त्र, अगदी राजनीतीचं ज्ञानही त्यांना अपेक्षित असायचं.
म्हणजे त्या अत्यंत बुद्धिमान आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या होत्या.
अगदी. आणि महत्त्वाचं म्हणजे कामसूत्र, अर्थशास्त्र, नाट्यशास्त्र यांसारख्या ग्रंथात त्यांचा उल्लेख आदराने आहे, कुठेही कमीपणाने किंवा शर्मेने नाही.
हे खूप महत्वाचं आहे. ही प्रतिष्ठा खरी होती. मग त्यांना आर्थिक स्वातंत्र्य वगैरे होतं का?
हो, नक्कीच. त्यांना स्वतःची संपत्ती ठेवण्याचा अधिकार होता. त्या आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होत्या. कुणासोबत संबंध ठेवायचे, किती मानधन घ्यायचं हे ठरवण्याचा अधिकार त्यांना होता.
कमाल आहे. त्या काळात जिथे बहुतांश स्त्रिया परावलंबी होत्या, तिथे या गणिका स्वतःच्या पायावर उभ्या होत्या, स्वतंत्रपणे राहत होत्या.
बरोबर.
हे प्रस्थापित समाजाला एक प्रकारचं आव्हानच होतं.
आपण काही उदाहरणं देऊ शकतो का? जसं आम्रपाली.
हो, वैशालीची नगरवधू आम्रपाली किंवा मृच्छकटिक नाटकातली वसंतसेना ही त्यांच्या सामर्थ्याची, त्यांच्या प्रतिष्ठेची उत्तम उदाहरणं आहेत. त्या मागणी असलेल्या स्त्रिया होत्या, केवळ उपलब्ध नव्हत्या.
हं. इतकं प्रतिष्ठित स्थान असताना मग हे चित्र इतकं बदललं कसं? आज हा गैरसमज कसा निर्माण झाला?
याचं मूळ आपल्याला वसाहतवादी काळात म्हणजे ब्रिटिश राजवटीत शोधायला लागतं.
ओके.
जेव्हा ब्रिटिश भारतात आले तेव्हा त्यांना इथली संस्कृती, इथले विचार, विशेषतः जिथे कलेला आणि काही प्रमाणात लैंगिकतेलाही पवित्र मानलं जात होतं, ते त्यांना समजलं नाही किंवा रुचलं नाही म्हणूया.
त्यांची जी व्हिक्टोरियन नैतिकता होती. अगदी. त्यांची ती प्रोटेस्टंट व्हिक्टोरियन नैतिकता, त्यात लैंगिकतेकडे बघण्याचा दृष्टिकोन खूपच संकुचित आणि नकारात्मक होता.
स्त्री म्हणजे एकतर पत्नी किंवा माता या चौकटीतच ते बघायचे.
आणि मग गणिका, जी स्वतंत्र आहे, कलासंपन्न आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे.
आणि जी स्वतःच्या लैंगिकतेवरही अधिकार सांगतीये, अशी स्त्री त्यांच्या त्या चौकटीत बसणारी नव्हतीच. त्यांना ती भ्रष्ट वाटली.
म्हणजे त्यांना भीती वाटली असेल या स्त्रियांची, पतीशिवाय राहणं, स्वतःचे निर्णय घेणं.
हो, त्यांना या स्वातंत्र्याचीच भीती वाटली. ही बाई पतीच्या अधिकारात नाहीये, स्वतःचे प्रियकर निवडतीये, स्वतः कमावतीये, राजकारण, तत्वज्ञानावर बोलतीये, हे सगळं त्यांच्यासाठी धक्कादायक होतं.
म्हणून मग त्यांनी या परंपरांना बदनाम करायला सुरुवात केली.
बरोबर. त्यांनी गणिका आणि देवदासी परंपरांना पद्धतशीरपणे गुन्हेगारी ठरवलं, कायदे आणले. ज्या स्त्रिया सार्वजनिक आयुष्यात होत्या, कला सादर करत होत्या, त्यांना पब्लिक वुमन म्हणून हिणवलं गेलं आणि कायदेशीर भाषेत सरसकट कॉमन प्रॉस्टिट्यूट्स म्हणजे सामान्य वेश्या असं संबोधायला सुरुवात झाली.
अरे देवा, म्हणजे कलेलाच अनैतिक ठरवलं गेलं.
हो, नृत्य, संगीत हे सगळं अनैतिक ठरवलं गेलं. नाचगर्ल ही जी संकल्पना आपण ऐकतो, ती याच काळात गणिकेला कमी लेखण्यासाठी, तिचं महत्त्व घालवण्यासाठी वापरली गेली.
आणि हेतुपुरस्करपणे वेश्या हा शब्द गणिकांसाठी वापरून त्यांचं जे मूळ सांस्कृतिक स्थान होतं ते पुसून टाकण्याचा प्रयत्न झाला.
अगदी, हा एक जाणीवपूर्वक केलेला सांस्कृतिक हल्ला होता असं म्हणायला हरकत नाही.
हे सगळं ऐकून खूप वाईट वाटतं, पण दुसरीकडे गणिका ज्या पद्धतीने जगत होत्या ते पाहिलं तर असं वाटतं की स्त्रीवाद हा शब्द येण्याआधीच त्या स्त्रीवादी तत्व जगत होत्या.
हो, मलाही तसंच वाटतं. विचार करा ना, स्वायत्तता, स्वतःच्या घरात राहणं, स्वतःचे निर्णय स्वतः घेणं, आर्थिक स्वातंत्र्य, निवडीचा अधिकार, अगदी खाजगी संबंधांमध्ये सुद्धा.
कलात्मक स्वातंत्र्य, बौद्धिक स्वातंत्र्य.
आणि लैंगिक सार्वभौमत्व, म्हणजे आपल्या शरीरावर आपला अधिकार असणं, ही सगळी आजच्या स्त्रीवादाची मूळ तत्त्व आहेत जी त्या काळात गणिका जगत होत्या.
खरंय, आजही हे विचार किती महत्वाचे आहेत, विशेषतः ज्या स्त्रिया आज ठरलेल्या चौकटीबाहेर जाऊन जगण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर. त्यांना गणिकांच्या या इतिहासात कुठेतरी स्वतःचं प्रतिबिंब दिसू शकतं. खूप काही शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून.
काय शिकता येईल असं वाटतं?
स्वतःवर पूर्ण अधिकार ठेवणं, आपण कुणाच्या मालकीचे नाही आहोत ही भावना, स्वतःमधली कला, बुद्धिमत्ता जोपासणं, शरीर आणि लैंगिकतेकडे शर्मेने न पाहता ती एक शक्ती आहे हे ओळखणं, आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं किती गरजेचं आहे हे समजणं.
हम्म. आणि टीकेला न जुमानता आत्मसन्मान जपणं.
अगदी. आणि हेही समजून घेणं की स्त्री शक्ती म्हणजे पुरुषांची नक्कल करणं नाही, तर आपल्या स्वतःच्या वैशिष्ट्यांमध्ये ती शक्ती आहे.
एकांत म्हणजे बंधन नाही, तर स्वातंत्र्य असू शकतं, हे सुद्धा.
तर अ, एकंदरीत आजच्या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट होत आहे की गणिका ही फक्त इतिहासातली एक व्यक्तिरेखा नाहीये. ती भारतीय स्त्रीशक्ती, कला आणि बुद्धिमत्तेचं एक विसरलेलं प्रतीक आहे.
हो.
वसाहतवादी मानसिकतेने तिची ओळख पुसण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. ती केवळ एक देह नव्हती, तर एक स्वतंत्र विचार होती. ती पतित नव्हती, तर एक मुक्त आत्मा होती.
आणि जाता जाता एक विचार नक्की करावासा वाटतो. गणिकेच्या या खऱ्या गुंतागुंतीच्या इतिहासाला आपण जेव्हा पुन्हा समजून घेतो, तेव्हा आजच्या काळात स्त्री स्वातंत्र्य, कला आणि लैंगिकतेबद्दलच्या आपल्या ज्या काही ठाम समजुती आहेत, त्यांना कुठेतरी धक्का बसतो.
बरोबर.
तिचं हे जे विस्मृतीत गेलेलं आदिरूप आहे, ते आजच्या काळात ज्या व्यक्ती, विशेषतः स्त्रिया, अपारंपरिक वाटा निवडत आहेत, त्यांच्यासाठी प्रेरणा आणि शक्तीचा स्रोत ठरू शकतं का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे.
नक्कीच, यावर विचार करायला हवा.